हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने soya kofta curry बनवणार आहोत, जे की घरात भाजीला नसेल अशा वेळेस तुम्ही पटकन बनवू शकता आणि जेव्हा तुम्हाला चमचमीत खायचं असेल तेव्हा देखील. यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं गॅसवर एका पातेल्यात, त्यामध्ये जवळपास एक मोठी वाटी सोया चंक्स टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ. आता 5 ते 6 मिनिट आपल्याला हे सोया चंक्स जे आहे ते छानपैकी शिजवून घ्यायचे. शिजल्याच्या नंतर ना त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं, अतिरिक्त जेवढं आहे तेवढं. आणि त्यानंतर हे पाहू शकता असं स्क्वीज करून सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना खूप ओबडधोबड बनवायची नाही किंवा जास्त पेस्ट देखील पूर्णपणे बनवायची नाही, हलकी ओबडधोबड ठेवायची आहे. त्यानंतर ना आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर खूप सारी टाकून घेणार आहोत. आता हे कोफ्ते इतके भारी बनवून तयार होतात की तुम्ही हे डायरेक्टली तसे देखील खाऊ शकता. आता थोडासा क्रिस्पीपणा येण्यासाठी पाव वाटी मी पोहे जे आहेत रेग्युलर ते भिजत ठेवून त्यातील पाणी काढून घेतलं आणि ते यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा जिरेपूड वापरायची, त्याचबरोबर हळद पावडर, लाल तिखट आणि किचन किंग मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला आणि त्याचबरोबर थोडीशी धनेपूड देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अजून पौष्टिक बनवण्यासाठी तुम्ही पोह्यांऐवजी पनीर देखील वापरू शकता. मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे आणि एक बाइंडिंग व्यवस्थित यावं आणि हे पीठ सैलसर आहे, छान व्यवस्थित घट्टसर पीठ बनवून तयार व्हावं यासाठी मी यामध्ये 2 मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ. जसजसे बेसन पीठ लागेल, तुम्हाला वाटत असेल जर पीठ सैल आहेत अजून तर तुम्ही यामध्ये अजून बेसन पीठ ॲड करू शकता. मस्त बेसन पीठ ॲड करून झालं, याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बॉल्स बनवून घेतले. आता दुसरीकडे मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत एकदम नाही, पण खूप अगदी नरम देखील नाही, मीडियम तेल गरम हवं आपल्याला यासाठी. आणि मस्त हे कोफ्ते बनवून तयार झालेले आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तळण्यासाठी हे पाहू शकता इतपत असं तेल आपल्याला गरम हवं आहे. टाकल्याच्या नंतरनं खूप सारे असे बुडबुडे यायला हवेत आणि बुडबुडे आल्याच्या नंतरनं गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. अगदी लो फ्लेमवर हे खरपूस भाजून घ्यायचे नाही, सॉरी तळून, मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचे. आणि नंतरनं तुम्हाला जेव्हा कळतं की खालची बाजू बऱ्यापैकी तळली गेलेली आहे त्यावेळेसच चमच्याने हलकं असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं सर्व बाजू व्यवस्थित एकसारख्या तळल्या जातील. आणि मस्त असा ब्राऊन कलर आला की हे काढून घ्यायचे आहे. मस्त खरपूस तळून बनवून झालेले आहेत. दुसरी बॅच देखील मी तळायला ठेवलेली आहे. आपली पहिली बॅच तळून झाली, त्यासाठी मी आता ग्रेव्ही बनवून घेते. ग्रेव्हीसाठी मी या ठिकाणी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं. यामध्ये तुम्ही आवडीचे सुके मसाले म्हणजे एक दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, एक हिरवी विलायची, एक काळी विलायची देखील वापरू शकता, पण मला काही गरज वाटत नाही, एकदम सिंपल मी बनवणार आहे. त्यासाठी मी जिरं टाकून घेतलं, एक मोठा कांदा त्याची पेस्ट बनवून ती देखील यामध्ये फ्राय करून घेतली, एक चमचा आलं लसणाची पेस्ट. मस्त याला काही जास्त मसाले लागत नाहीत. आणि बघू शकता कोफ्ता देखील अगदी खरपूस बाहेरचं लेअर झालेलं आहे, इतपत तळलं गेलेलं आहे मस्त असं. आणि त्यानंतरनं 2 छोट्या साईजच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जितका कांदा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडासा जास्त टोमॅटो तुम्हाला या ठिकाणी वापरायचा आहे. टोमॅटो 2 ते 3 मिनिट मी फ्राय करून घेतला, जेणेकरून त्यातील पाणी निघून जाईल. आणि त्यानंतरनं यामध्ये हळद पावडर, लाल तिखट आणि चिकन मसाला 1 चमचा इतकेच मी मसाले वापरलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं थोडंसं पाणी टाकून तेल सुटेस्तोपर्यंत हा मसाला 3 ते 4 मिनिट आपण भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं ग्रेव्ही खूप छान टेस्टी होते, तरी देखील येते आणि जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो देखील निघून जातो. मस्त बनवून तयार झालेली आहे. आता जर तुम्हाला भातासोबत खायची असेल ग्रेव्हीदार एकदम, तर यामध्ये जास्त पाणी वापरायचं, एकदम पातळ ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे आपल्याला. आता मी यामध्ये गरम पाणी टाकून घेत आहे आणि पातळ ग्रेव्ही बनवल्याने काय होतं नंतरनं ज्यावेळेस तुम्ही कोफ्ते त्यामध्ये टाकता, कोफ्त्यांमध्ये बेसन पीठ असतं ते यामध्ये उतरलं जातं आणि ग्रेव्हीला घट्टपणा येतो आणि एकसंधपणा देखील येतो. त्यामुळे एकदम पातळ मी ही ग्रेव्ही ठेवलेली आहे. मला अजून थोडंसं पाणी टाकावं असं वाटते, कारण ही भाजी मी भाकरीबरोबर खाणार आहे, त्यामुळे थोडीशी ग्रेव्हीदार हवी आहे. त्यामुळे मी अजून थोडंसं गरम पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हाय फ्लेमवर एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे आहे. पण कोफ्ते भाजीमध्ये एकदम सॉफ्ट आणि त्याचं एकदम नंतरनं अख्खे पूर्णपणे सॉफ्ट होऊ नये त्यासाठी काय करायचं तर मी तुम्हाला ती एक टिप सांगणार आहे पुढे. मस्त उकळी आली, आता यामध्ये आपण कोफ्ते टाकून घेऊयात. कोफ्ते टाकून घेतल्याच्या नंतरनं यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर देखील वापरायची आहे. आता कोफ्ते टाकून झाले की गॅस बंद करायचा. गॅस बंद करून झाकण ठेवून द्यायचं आणि नंतरनं 5 ते 7 मिनिटाच्या नंतरनं तुम्ही ही भाजी खायला घेऊ शकता. काय होतं, जर तुम्ही कोफ्ते टाकले, गॅस चालूच ठेवला 2 ते 3 मिनिट, तर कोफ्ते एकदम सॉफ्ट होतात आणि पूर्णपणे असं त्याचा ते विरघळून जातात ग्रेव्हीमध्ये. असे होऊ नये त्यासाठी काय करायचं, कोफ्ते टाकून झाले, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, लगेच गॅस बंद करून घ्यायचा, जेणेकरून कोफ्ते जे आहे ते व्यवस्थित जसेच्या तसे राहिले जातील. मस्त आता आपली ही ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.